राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या स्मृतिदिनानिमित्त व उपळाई ठोंगे येथील माजी उपसरपंच अण्णासाहेब लुंगसे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती प्रतिष्ठान व माजी आमदार राजाभाऊ राऊत मित्रमंडळ उपळाई ठोंगे यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी तालुक्यातील मौजे उपळाई ठोंगे येथे राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या स्मृतिदिनानिमित्त तसेच मौजे उपळाई ठोंगे येथील माजी उपसरपंच अण्णासाहेब लुंगसे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती प्रतिष्ठान व माजी आमदार श्री राजाभाऊ राऊत मित्रमंडळाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. निसर्गामध्ये समतोल राहावा या उद्देशाने हे वृक्षारोपण करण्यात आले असल्याचे विजय नाना राऊत यांनी सांगितले. या प्रसंगी मॉर्निंग सोशल क्लबचे विजय नाना राऊत, माजी नगरसेवक दीपक राऊत, विजय चव्हाण, महेश गोरे, अरविंद रगडे, काका जामदार, नशीरबाई शेख, बाळासाहेब पाटील, प्रशांत जामदार, संतोष पाटील, बापू खराडे, बापू भदेकर, बिभीषण वाघ, आनंद काळे, रमेश सातपुते, शंकर कांबळे, आप्पा बागल, संतोष शिंदे यांच्यासह उपळाई परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.